Nashik मधील Godavari चा जन्मदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. Godavari ची आरती कुणी करावी याचा पुरोहित संघ आणि रामतीर्थ समितीत वाद सुरू आहे. यंदा पुरोहित संघ आणि रामतीर्थ समिती स्वतंत्र आरती करणार आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी.
Nashik च्या Ramkund वर आज Godavari चा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. गेल्या 3 ते 4 दिवसापासून इथे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम सुरू होते आणि आज दुपारी 12 वाजता गंगा Godavari मंदिरामध्ये देवीची आरती करण्यात आली आणि सर्व साधू महंत पुरोहित संघ त्याचबरोबर नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेमका काय उत्सव होता आणि आता पुढे काय असणार?
पृथ्वी तलावावर सर्वात पहिल्यांदा महानदी जी आलेली आहे ती Godavari आलेली आहे, म्हणून गंगाबडी Godavari असं म्हटलेलं आहे. कृतयुगामध्ये गौतम ऋषींनी तपश्चर्या करून संपूर्ण मानवाचं कल्याण व्हावं म्हणून शंकराच्या आराधना करून जी Godavari त्यांच्या मस्तकामध्ये होती ती प्रकट व्हावी आणि त्याचं जगाचं कल्याण व्हावं ही जी प्रार्थना केली होती, त्या प्रार्थनेतनी शंकराने ब्रह्मगिरीवर जटा आपटल्या आणि ती जी Godavari प्रकट झाली तीही या ठिकाणी Godavari प्रकट झालेली आहे. तो जो दिवस होता तो दिवस होता माघ शुद्ध, तो जो दिवस होता तो माघ शुद्ध दशमी म्हणजे आज दुपारी 12 वाजता ही Godavari या ठिकाणी प्रकट झालेली आहे. आणि म्हणून ज्या धूमधडाक्यामध्ये युगानुयुगापासून हजारो वर्षापासून गंगा Godavari पंचकोटी पुरोहित संघ या महोत्सवाचं आयोजन करीत असतो.
आज संध्याकाळी इथे काय होणार?
आज संध्याकाळी Godavari चा हा प्रगट दिन असल्यामुळे Godavari ची सामुदायिकपणे महाआरती होणार आहे आणि त्या आरतीसाठी अनेक संत महंत त्याचबरोबर काशी, गया, प्रयाग या ठिकाणाहून सुद्धा, त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून सर्व पुरोहित या ठिकाणी आलेले आहे आणि धूमधडाक्यामध्ये Godavari ची महाआरती होणार आहे.
उद्याला रामतीर्थ समिती जी नव्याने समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीच्या वतीने इथेच Godavari ची आरती होणार आहे. त्याचवेळेस पुरोहित संघ देखील या ठिकाणी आरती करणार, त्यामुळे आजचा दिवस तरी शांततेत पार पडलाय, मात्र उद्याला या ठिकाणी गोंधळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.